आजची रेसिपी खूप साधी सोपी आणि एकदम हेल्दी असणार आहे. तर कढईमध्ये तेल घातलं, मोहरी घातली, जिरे घातलं, ते छान तडतडलं की वरतून आपल्याला बारीक काप केलेला जे दुधी भोपळा आहे ना तर ते स्वच्छ धुवायचं आणि त्याच्यामधला जो गर आहे तो बाजूला काढून त्याचे काप करून घ्यायचे आणि मग मस्तपैकी तेलाची आपण फोडणी टाकलेली आहे त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. आपण तेलामध्ये एक हिरवी मिरची पण टाकू शकता. त्यानंतर अर्धा कप चना डाळ जी आहे ना तर ती भिजवत ठेवली होती तर ती पण याच्यामध्ये टाकून दिली. आणि त्यानंतर आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर काय होतं ना, भाजी जी आहे तर ती लवकर सॉफ्ट होते, म्हणजे लवकर शिजून निघते आणि चव पण भारी लागते. त्याच्यामुळे मीठ तुम्हाला या स्टेजलाच टाकायचं आहे. ही थोडीशी कडक असते, याचे साल जे आहे ना ते थोडंसं कडक असतं, त्यामुळे भाजी शिजायला वेळ लागतो. त्याच्यामुळे तुम्हाला हे थोडंसं काळजी घ्यायची असते. मीठ टाकल्यानंतर छान आलटीपलटी आलटीपलटी करत राहायचं. मिठाचं पाणी होतं आणि भाजी जी आहे ना ते सॉफ्ट बनायला लागते. तर तुम्ही अशा प्रकारे ही जी भाजी आहे ना दुधीची तर ती बनवू शकता. तुम्हाला अशाच प्रकारच्या रेसिपीचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ तुम्ही आतापर्यंत पाहिला असेल तर लाईक पण करून घ्या. तर भाजी छान आता सॉफ्ट झालेली आहे. तर मसाले घालते, हळद घातली आहे, लाल तिखट घालायचं, त्यानंतर घालायचं कांदा लसूण मसाला. इथं तुम्ही गरम मसाला पण घालू शकता, आम्ही गरम मसाला खात नाही, ॲसिडिटीचा त्रास होतो म्हणून. त्यानंतर छान मसाले टाकल्यानंतर भाजीला आलटीपलटी आलटीपलटी करायचं, म्हणजे तेलामध्ये आलटीपलटी करून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत तुम्हाला ते मसाले पण तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत भाजीसोबतच. तर बघू शकता भाजीला कलर पण मस्त आलेला आहे. तर भाजी छान आलटीपलटी झाली, तेल सुटू लागलं की लगेच आपल्याला पुढची स्टेज वापरायची आहे. तर इथं तुम्हाला ना थोडंसं शेंगदाण्याचे कूट आहे ना तर ती घालायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. आणि कमी तुम्हाला वाटलं भाजी थोडीशी आणखी शिजायला पाहिजे, थोडीशी गाळ असायला पाहिजे, तर तुम्ही इथं अर्धा कप पाणी पण यूज करू शकता. मी इथं पाणी यूज करणार नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला ही दुधीची भाजी बनवायची आहे आणि तुम्ही तोंडी लावण्यासाठी किंवा टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी बनवू शकता. कशी वाटली कमेंट.